हिंदू राष्ट्र. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आज फार उशीर झालेला आहे, परंतु मी बाहेर गेलेली होते आणि आपले जे हिंदू धर्मरक्षक कालीपुत्र कालीचरण महाराज यांचा आज वाढदिवस होता आणि मला तिथलं निमंत्रण होतं, त्यामुळे वाढदिवसाला गेले होते. आणि मग तिथं बरेच <laughs> आपले हिंदू बांधव भेटलेत आणि मग त्यांच्याशी चर्चा वगैरे, वेळ लागला थोडासा, पण म्हटलं चला, बरेच मला मेसेजही आलेले होते व्हॉट्सअपला की ताई आज लाईव्ह नाही आहे का, तर नक्कीच काही झोपले असतील, काही जागे असतील, हरकत नाही, कदाचित सकाळी बघतील हा व्हिडिओ माझा. तर सवय झाली आहे बऱ्याच जणांना की माझं ऐकल्याशिवाय, मला ऐकल्याशिवाय, मला बघितल्याशिवाय झोप येत नाही त्यांना. तर खरं त्यांचे आभार की ते माझ्यावर एवढं प्रेम करतायत की ताई थोडं तरी पाच मिनटं तरी लाईव्हला या ना, असं रिक्वेस्ट करत असतात. त्या सर्वांचे खूप खूप आभार. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. धन्यवाद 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 सर्वांचे धन्यवाद. आज खरं कालीपुत्र काली कालीचरण महाराज ह्यांचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसानिमित्त मी त्यांना भेट द्यायला गेले होते, शुभेच्छा द्यायला गेले होते. त्याचबरोबर मी माझ्या या माध्यमातून सुद्धा त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी कालिकेचरणी प्रार्थना करते. आणि अगदी हिंदुत्वासाठी त्यांचा आवाज हा बुलंद होत जावं, महाराष्ट्रभर नाही तर देशभरातमध्ये त्यांचा आवाज बुलंद व्हायला हवा आणि त्याच्यासाठी आपल्याला असे हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांना आपल्याला जगवणं आणि यांना जोपासणं हे आपलं काम आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या लोकांना जपणं फार महत्त्वाचं आहे, कारण हिंदुत्ववादी विचाराची लोकं आणि हिंदुत्वावर काम करणारे लोक ही फार कमी आहेत आता. नाही कुणी प्रखरपणे पुढे येतात, परंतु जी काय आहेत मुठभर आपल्याला त्यांना सांभाळणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे मी तर म्हणेल, आणि आपल्याला त्या प्रत्येक व्यक्तीला सांभाळायचं आहे. त्याचबरोबर फार छान वाटलं आज त्यांच्या मठामध्ये जाऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त मला जायला मिळालं, हे फार छान वाटलं की बऱ्याच लोकांशी तिथे चर्चा झाल्यात. त्याचबरोबर आज आनंदाचा दिवस म्हणता येईल किंवा छानच की हिंदू टाइम्स म्हणून हिंदू टाइम्सचे जे मुख्य संपादक आहेत अनिकेत शशिकांत कुलकर्णी यांनी हिंदू टाइम्स हा अंक यांनी प्रकाशित केलेला आहे आणि यांनी या अंकामध्ये माझा लेख त्यांनी प्रकाशित केलेला आहे. तर आज हे पत्रकारही मला भेटायला आले होते, आपले हिंदुत्व विचाराचेच दादा. तर बघा ना आज काय बोलतात, सोने पे सुहागा असं म्हणता येईल. आणि माझा लेख त्या ठिकाणी लागलेला आहे. अगदी सर्वांचे लेख आहेत, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, अतिथी संपत, त्याच्यानंतर अगदी नरेश म्हस्के असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अगदी भाजपचे केशव उपाध्याय मुख्य प्रवक्ते आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक प्रदीप ढवळे, म्हणजे असे अगदी दिनेश कांजी, अगदी सगळं सर्वच जी आहे त्याच्यामध्ये ती नामांकित लोक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिथी संपादक म्हणजे माझे फेवरेट किंवा मी ज्यांची फॅन आहे पत्रकारितेमध्ये, मी ज्यांची फॅन आहे ते म्हणजे भाऊ तोरसेकर. हे भाऊ तोरसेकर या अंकाचे अतिथी संपादक आहेत, त्याच्यामुळं मला फारच हा अंक आवडलेला आहे आणि हा अंक प्रकाशित झालेला आहे. माझा माझा लेख त्याच्यात लागलेला आहे, तो तुम्हाला दाखवते मी. तर फार चांगला दिवस आहे आज असं म्हणता येईल. आणि मुंबईहून ते पत्रकार दादा कुलकर्णी दादा मला भेटायला आणि हा अंक द्यायला आले होते. आणि या या अंकाचं मुख्य शीर्षक जे आहे तेही मी तुम्हाला दाखवते, तेही मी तुम्हाला. आणि या अंकाचा उद्देश किंवा यांचं जे ध्येय आहे ते फक्त हिंदुत्व आणि हिंदुत्व, हिंदुत्ववादी विचारांना ते पुढे नेत आहेत. इथे माझा लेख तुम्हाला उलटा दिसत असेल आता, परंतु इथे लागलेला आहे. हे बघा, अघोषित आणीबाणी. कोरोना काळामध्ये हिंदुत्ववादी विचारांना तिलांजली हीच होती आणीबाणी. हे माझ्या लेखाचं शीर्षक आहे आणि यावर माझा लेख हा प्रकाशित झालेला आहे. इथे माझा फोटो आहे. आणि तर फार छान दिवस आहे आजचा, छान वाटलं मला त्यांनाही भेटून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदुत्ववादी विचार आपले मांडण्यासाठी अगदी आपलं हक्काचं एक माध्यम आपल्याला मिळालं म्हणायला हरकत नाहीये. कारण काय होतं माहिती का की हिंदुत्ववादी विचार हे पेरणं, रुजवणं आणि ते प्रकाशित करणं किंवा ते मांडणं हे फार कठीण झालं. त्यांना व्यासपीठ मिळत नाही. हिंदुत्ववादी विचाराला लवकर व्यासपीठ मिळत नाही किंवा हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांना दंगलखोर समजलं जातं. जसं राहुल गांधीने सांगितलंच पार्लमेंटमध्ये, हिंदू हिंसक आहे, हिंदूंना हिंसक मानलं जातं. आणि त्यामुळं राजकारणी असतील किंवा पत्रकार असतील किंवा मल्टीमीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, हे घाबरतात हिंदुत्वाचे विचार प्रखरपणे मांडण्यासाठी. परंतु यांनी हे जे मला वाटतं नाही का माध्यम आपल्यासाठी उपलब्ध करून दिलं, तर आपल्या सर्वच, मी सर्व हिंदूंच्या वतीने अगदी देशातल्या, महाराष्ट्रातल्या त्यांचे फार फार आभार व्यक्त करते अनिकेत कुलकर्णी यांचे, की त्यांनी हा अंक आणि हे माध्यम फक्त हिंदुत्ववादी विचार मांडण्यासाठी चालू केलं. तर खरंच खूप खूप शुभेच्छा त्यांना आणि खूप खूप आभार त्यांचे. तर आज छान वाटलं, खूप दिवसानंतर मी बाहेर निघले. मी जवळजवळ दहा वर्ष झाले मी माणसांमध्ये जात नव्हते, काही बंदिस्त करून ठेवलं होतं मला असं म्हणायला हरकत नाहीये, किंवा मी स्वतः बंदिस्त झाले होते काही गोष्टींमुळं. परंतु छान वाटायला लागलं, पुन्हा माझ्या लोकांमध्ये जायला लागले, त्यांच्या विचारांची माझ्या विचारांची देवाणघेवाण व्हायला लागली. आणि हो, मी जे काम करते ते जनतेला आवडतं हे त्यांच्या वाणीतनं ज्या वेळेला कळतं मला, त्यावेळेला फार आनंद होतो की चला आपलं काम हे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदुत्वासाठी आहे ते जास्त आवडते. तर सर्वांचे खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा कालीपुत्र कालीचरण महाराज यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, हरकत नाहीये, मी म्हटलं होतं. हो, अगदीच अगदीच अगदीच. मनोज पाठक दादा, अगदी त्याची नाही, प्रत्येकच वेळेला शांततेत नाही मांडता येणार, विषय तसा असेल त्या पद्धतीने मी मांडत असते. जर तिकडनं जरांग्यासारखा एखादा विकृत व्यक्ती असेल असुरी विचारांचा, तर त्याला त्याच भाषेमध्ये सांगणं फार गर गरजेचं असतं. खरं आज मला त्याचा विषय घ्यायचा नव्हता, पण मग असे काही कमेंट आल्या ना की मला त्यांना सांगावं लागतं. <laughs> अच्छा, बरं केदार दादा, खरं <laughs> धन्यवाद. मी तुला द्यायला पाहिजे पार्टी, तर तू मला देतोय, हरकत नाही. चला, हेच तर आपले ऋणानुबंध आहेत रे, की मी ना तुला कधी बघितलं ना तुला तू मला बघितलं. तुम्ही लोक तरी मला इथे बघू शकता, पण मी जे माझा प्रेक्षक वर्ग आहे मी तुम्हाला कुणालाच बघत नाहीये. पण तुम्ही लोक जे माझ्यावर भरभरून प्रेम करताय, जे कमेंटमध्ये माझ्यासाठी जे काही तुम्ही प्रोत्साहनपर लिहिताय, ते खरंच माझ्यासाठी फार लाख मोलाचं असतं आणि तेच मला बळ देते बोलण्यासाठी, कार्य करण्यासाठी. तर असंच प्रेम माझ्यावर करत राहा आणि नक्कीच लवकरात लवकर तुम्हाला आणखी एक चांगली गुड न्यूज देईल मी, आनंदाची बातमी देईल. ती म्हणजे अशी की हिंदूपुत्र कालीपुत्र कालीचरण महाराज यांचीही संघटना आहे आणि लवकरच त्यांच्या संघटनेसोबत मी जोडणार आहे काम करण्यासाठी. तर लवकरच होईल तुमच्या पुढे त्याचा उलगडा, हरकत नाही. असंच प्रेम माझ्यावर करत राहा आणि धर्मनिष्ठेसाठी, धर्म जगवण्यासाठी, धर्म वाढवण्यासाठी, धर्म जोपासण्यासाठी तुम्हा सर्वांच्या मदतीची मला गरज लागणार आहे. जसं आत्ता प्रेम माझ्यावर करताय तसंच निरंतर करत राहा आणि आपल्या धर्माचा प्रचार प्रसार व्हायलाच पाहिजे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. स्पष्ट मत चॅनल हेही माझंच आहे, त्यालाही सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि तुमच्या लाईक्स याच्या माध्यमातून माझ्यावर प्रेम करत राहा, तर हरकत नाही. चला रजा घेते. मी म्हटलं होतं मी आज फक्त एक दहा मिनिटासाठीच लाईव्ह येणार आहे, कारण बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती ताई आज नाही आहे का लाईव्ह म्हणून, तर हरकत नाही, रजा घेते. आणि सर्वांनी मला वाटतं मी त्या दादांना विचारेल की हा अंक कसा मिळेल, तर उद्या सांगेल मी. जर ते कदाचित त्याची प्रत तुमच्यापर्यंत पोचवता येत असेल, ज्यांना पाहिजेत असेल त्यांच्यापर्यंत, तर नक्कीच मी त्यांना विचारेल आणि तुम्हाला सांगेल. तर आपल्याला याला नंबर वन हिंदू टाइम्स याला नंबर वन करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, कारण हा एकमेव आहे प्रिंट मीडियामध्ये जे हिंदूंचे विचार मांडण्यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं हे माध्यम आहे. तर याला आपल्याला घराघरापर्यंत पोचवायचं आहे आणि ते ती जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हरकत नाही. चला रजा घेते. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परंतु तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.